टिक टिक वाजते डोक्यात. मित्रांनो, आपला करण सोनावणे हा प्रेमात पडलेला आहे आणि आता तो आपलं प्रेम व्यक्त करताना दिसतोय. दोन दिवसापूर्वी करण सोनावणेने आपला एक हळवा कोपरा जागृत केला होता. माझ्या आईवडिलांना तिथे स्थान आहे, पण मला असं वाटतंय की आता मला प्रेम व्हायला लागले आणि त्याने ते प्रेम व्यक्त सुद्धा केलं होतं की होतंय मला काहीतरी कुछ कुछ होत आहे. आता मात्र सपशेल असं दिसतंय की करण सोनावणे हा प्रेमात पडलाय की काय. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी करण सोनावणे यांनी मी प्रेमात पडलोय आणि प्राजक्ताबद्दल असलेले जे काही विचार आहेत ते त्यांनी मांडले. परंतु आज बिग बॉसने कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये प्राजक्ताची तारीफ केली की स्ट्रॉबेरी तुम्हाला खूप छान दिसते, सूट होते. यावरती करण सोनावणे हा लालबुंद झाला नाही, तांबडाबुंद झाला आणि याच्यावरती बिग बॉस सांगतायत की तुमची मी तारीफ केली पण मागचं संत्र हे लालबुंद होते. <laughs> करण सोनावणे खरंच लाजला. करण आणि प्राजक्तामध्ये खूप छान बॉन्डिंग पाहायला मिळते. करण सोनावणे सांगतोय की प्यार क्या है, तेव्हा प्राजक्ता सांगते प्यार दोस्ती है. आता ही जी दोस्ती आहे ती दोस्ती प्रेमात बदलेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. या दोघांचे विचार सेम आहेत, मॅच होतात, दोघेही एकमेकांना चांगले समजून घेतात बिग बॉसच्या घरामध्ये. आता यांच्यामध्ये खरंच काही आहे की हे सगळं दिसण्यासाठी यांचं सुरू आहे हे येत्या काळातच आपल्याला कळेल. पण दोघांमध्ये सध्या कुछ कुछ होत आहे याची सुरुवात झालेली पाहायला मिळते. तर करण आणि प्राजक्ताची जोडी तुम्हाला कशी वाटते, त्यांचा खेळ तुम्हाला कसा वाटतो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये खऱ्या अर्थाने प्रेमाचे वारे व्हायला लागलेत असं सांगायला हरकत नाही. इकडे रुचिता आणि जवळपास पंधरा वर्षांनी त्यापेक्षा मोठा असलेला विशाल कोटियान यांनी देखील आपलं प्रेम व्यक्त केलं. इकडे करणने देखील दोन दिवसापूर्वी आपलं प्रेम व्यक्त केलं आणि आता तो प्रेमाचा जो काही अंकुर आहे तो आता खुलायला सुरुवात झाली आहे. तर या करण आणि प्राजक्ताच्या नव्यानं सुरू झालेल्या लव्ह स्टोरीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि या बाजूला विशाल आणि रुचितामध्ये फुललेलं प्रेम याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि याच्याही बद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. हे दोघे गेमसाठी करतायत की खरंखुरं यांच्यामध्ये प्रेम असेल, काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा.